नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. वास्तविक आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे, ते म्हणजे एक लेटेस्ट नोटीस आपल्याला एन टी एने पब्लिश केलेली आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सीने जी काही प्रेस नोट रिलीज केलेली आहे ते रात्री उशिरा रिलीज केलेलं आहे. त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. Reporting of suspicious claims W R T NEET U G दोन हजार पंचवीस एक्झामिनेशन. दोन हजार पंचवीसच्या एक्झामिनेशनच्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा गेल्या वर्षीच्या नुसार अलर्ट होण्यासाठी बऱ्यापैकी <clears throat> काही गोष्टी महत्त्वाच्या एन टी एने आपल्याला सांगितलेल्या आहेत. नीट यू जी दोन हजार पंचवीस परीक्षेबाबत संशयास्पद दाव्यांची तक्रार करण्यासाठी राष्ट्रीय चाचणी संस्थेने म्हणजे एन टी एने, नॅशनल टेस्टिंग एजन्सीने एक समर्पित व्यासपीठ सुरू केले आहे. तुमच्यासाठी एक प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. एन टी ए उमेदवारांना गैरवर्तन करणाऱ्या आणि खोट्या दाव्यांसह उमेदवारांना फसव्या प्रयत्न करणाऱ्या बेईमान घटकांच्या फसवणुकीतून अडकू नये असा सल्ला देत आहे. उमेदवार पोर्टलवर खालील तीन श्रेणींमध्ये येणाऱ्या कोणत्याही संशयास्पद क्रिया क्रियाकलापांचा तक्रार करू शकतात, ज्यांची लिंक एन टी एने वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. N T A NEET U G दोन हजार पंचवीस पेपर प्रवेशाच्या संदर्भामध्ये अनधिकृतरित्या वेबसाईट, सोशल मीडियावरचे काही अकाउंट्स, परीक्षेच्या त्याचबरोबर सामग्रीच्या परीक्षेच्या सामग्रीचा प्रवेश दावा करणारी व्यक्ती, म्हणजे परीक्षेचे मटेरियल माझ्याकडे आहे उपलब्ध, अशा प्रकारच्या गोष्टी जे तुम्हाला सांगणार आहेत या संदर्भामध्ये सर्व गोष्टी इत्थंभूत बद्दल एन टी ए सरकारी अधिकारी भासवून तोतयागिरी करणारे, त्याचबरोबर रिपोर्टिंगचा सोपा रिपोर्टिंग सोपा फॉर्म सोपा आहे आणि वापरकर्त्यांना त्यांची काय पाहिले की कुठे काही केव्हा घडले याची वर्णनाची आणि सहाय्यक फाईल अपलोड करण्याची परवानगी देत आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना एन टी एने जे काही परीक्षेसाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत या संदर्भात आपल्याला अलर्ट केलेलं आहे. अशा प्रकारच्या खोट्या गोष्टी जर कोण अलर्ट करत दावा करत असेल की मी तुला पास करतो, मी किंवा तुला एखादा पेपर देतो, अशा गोष्टी असतील तर त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या टॉपिकवरती एन टी एने एक वेबसाईट पण दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन नोंद करू शकता. त्यासाठी या ठिकाणी if you witness Initiative if you witness or suspect any of above, वरील कोणत्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या खोट्या दावा करणारे जे काही आपल्या एक्झामिनेशनच्या संदर्भामध्ये खोटे दावा करत असतील, मी तुम्हाला जास्त मार्क्स मिळवून देतो अशा प्रकारचे दावा करत असतील, तर अशा प्रकारच्या गोष्टीपासून तुम्ही सावध राहा आणि please report immediately at the following website. हे जे वेबसाईटची नावं आहेत ती वेबसाईटची नावं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. N T A dot A C dot in या वेबसाईटवरती किंवा NEET N T A dot A C dot in या वेबसाईटवरती द्यायचं. Reporting of suspicious claims is open until पाच P M I S T Indian Standard Time on fourth May two thousand twenty five. चार मे दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाठवू शकता. अशा प्रकारची नोटिफिकेशन महत्त्वाचं दिलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की नोटी एन टी एने आपल्याला सर्वांना स्पष्ट सांगितलेलं आहे की कसल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. शंभर टक्के अशा प्रकारच्या मल प्रॅक्टिसेस होत नसतात. कोण म्हणत असेल तर ते रिपोर्ट करा आणि आम्हाला ते सिद्ध करायला भाग पाडू शकता. अशा प्रकारचे नोटिफिकेशन सर्वात महत्त्वाचं जे गेल्या वर्षीच्या संदर्भामध्ये आपल्यासमोर मांडण्यात आलेलं होतं. त्यामुळे कदाचित जर समजा तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी कुणी काही सांगण्यात आलेल्या असेल तर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करा आणि शंभर टक्के मात्र या गोष्टीवरती लक्ष देऊ नका. बऱ्यापैकी यामधली महत्त्वाचा टॉपिक एक असा आहे की जर समजा याच पलीकडे जाऊन नीट परीक्षेसाठी आपल्या सर्वांना जर आमचं एक बुकलेट आहे, जे बुकलेट आम्ही तुमच्यासाठी तयार केलेलं आहे, ह्या बुकलेटचं जवळपास सर्व प्रकारच्या गोष्टी इन्फॉर्मेटिव्ह देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. याची बुकलेटची किंमत ही चारशे पन्नास एवढी आहे. त्याला डिस्काउंट आम्ही शंभर रुपये करून साडेतीनशे प्लस पोस्टेज किंवा कुरिअर चार्जेस पन्नास रुपये ठेवले, चारशे रुपये पाठवले फोनपे गुगल पे या ठिकाणी हा नंबर आपल्याला हायलाईट केलेला आहे. या नंबरवरती तुम्ही पाठवलं तर शंभर टक्के आपण तुम्हाला सर्व प्रकारच्या गोष्टीचे बुक्स आहे ते तुम्हाला घरपोच चार दिवसामध्ये येऊन जाईल. एवढंच या निमित्तानं सांगून सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगेन की मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही कसल्याही प्रकारच्या असल्या मल प्रॅक्टिसेसवरती लक्ष देऊ नका. हंड्रेड पर्सेंट अशा प्रकारची गोष्ट होत नाही आणि तसं होत नसतं आणि तशा प्रकारचे मार्क्स मिळत नसतात. आणि मिळत असतील तर तुम्ही कोणीही तक्रार करू शकता त्या वेबसाईटवरती. वेबसाईट हे कायमस्वरूपी ओपन आहे. अशा प्रकारचं लेटेस्ट नोटिफिकेशन आपल्याला एन टी एने काढलेलं आहे आपल्या सर्वांच्या हितासाठी. सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा आपल्या नीटच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.